Sarvmanthan news Maharashtra.
महाशिवरात्री निमित्त राहुरी खुर्द येथील राजेश्वर मंदिरात भाविकांची मोठी गर्दी. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी खुर्द येथे महाशिवरात्री निमित्त श्री क्षेत्र राजेश्वर मंदिर येथे विविध धार्मिक उपक्रम राबवून भव्य भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी महिला व पुरुष भाविकांनी मोठ्या प्रमाणात रांगेत उभे राहून शिवलिंगाचे दर्शन घेतले. राहुरी तालुक्यातील राहुरी खुर्द येथील श्री क्षेत्र राजेश्वर मंदिर येथे ग्रामस्थांच्या वतीने महाशिवरात्री निमित्त विविध धार्मिक उपक्रम राबवण्यात आले. या प्रसंगी हजारो भाविकांनी दर्शन घेतले. पहाटेपासूनच राहुरी तालुक्यातून आलेल्या भाविक भक्तांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. सालाबाद प्रमाणे सकाळी आठ वाजता पुणतांबा येथून आणलेल्या पवित्र गंगाजल कावडीची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. त्या पवित्र जलाने श्री क्षेत्र राजेश्वर मंदिरात जलाभिषेक करण्यात आला. तसेच दरवर्षीप्रमाणे प्रवीण उदमले यांच्या वतीने श्री राजेश्वर मंदिरात महारुद्राभिषेक करण्यात आला. त्यानंतर भाविक भक्तांना साबुदाणा खिचडीचे वाटप करण्यात आले. माजी खासदार बापूसाहेब तनपुरे, माजी मंत्री आमदार प्राजक्त तनपुरे तसेच धनश्री विखे पाटील यांनी श्री राजेश्वर मंदिर येथे उपस्थित राहून दर्शन घेतले. संध्याकाळी सात ते पहाटे पाच वाजेपर्यंत एकतारी भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. शनिवारी सकाळी नऊ वाजता हबप हेमलता पिंगळे यांचे काल्याचे कीर्तन झाले. त्यांना पंचक्रोशीतील सर्व वारकरी व टाळकरींनी उत्तम अशी साथ दिली. दर्शनासाठी येणाऱ्या भाविक भक्तांच्या विश्रांतीसाठी बांधण्यात येणाऱ्या दोन खोल्यांच्या बांधकामाचे भूमिपूजन माजी खासदार बापूसाहेब तनपुरे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर महाप्रसादाच्या कार्यक्रमाने सांगता करण्यात आली. या प्रसंगी तालुक्यातील हजारो भाविकांनी धार्मिक कार्यक्रम व महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी या ठिकाणी लहान मुलांसाठी खेळण्यांची दुकाने सजली होती, तर रहाट पाळणे लावण्यात आली होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राहुरी खुर्द राजेश्वर मित्र मंडळाने व ग्रामस्थांनी विशेष परिश्रम घेतले होते. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahmednagar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.